आज मी जात आहे मनवेल पाड्यामध्ये प्रोग्राम बघायला गणपती उत्सवानिमित्त. बघू पुढे काय काय होतं. आपण पुन्हा एकदा आलेलो आहे विरारचा चिंतामणी इथे प्रोग्रामसाठी.
घरी आता किती नऊ लागली.
इकडे गावावरून ज्या लक्झऱ्या येतात त्या लागतात. इकडे लहान मुलांचं खेळण्यासाठी पण लावलेलं आहे टाइमपास. त्यानंतर पुढे गर्दी तर दिसते इकडून. आता पुढे बघा, बघूच शकताय किती गर्दी आहे ती.
त्याच्या घरी आगमन होतं.
डबलबारी सामना रंगला होता मस्त, खूप गर्दी झाली होती.
मळीपासून पार्वती मोर नाचताना रडतोय, हंस मारताना गातोय. जिवंत माणूस या कलियुगात पाण्यामध्ये बुडतोय आणि मेलेला माणूस पाण्यावरती तरंगतोय. कलियुगात पुण्य आपल्याला करावं लागतं. तुम्ही जे कर्म करणार ते कर्म तुमच्या सरते शेवटी उपयोगाला येणार आहे. इथे जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला आपल्या कर्माचे भोग भोगलेच पाहिजे. प्रभू रामाचा बाप दशरथ राजा याने सुद्धा मरणाच्या उंबरठ्यावर असताना मोठ्याने किंकाळी मारली होती. का किंकाळी मारली होती? तर ऐन तारुण्यात त्याने श्रावण बाळाला मारलेला बाण, त्यानंतर श्रावण बाळाचं ओरडणं आणि एकुलता एक श्रावण बाळ मुलगा गेल्यानंतर त्याच्या आई वडिलांचं विवरणं हे दशरथ राजाला त्याच्या नजरेसमोर दिसत होतं. म्हणून त्याने मरणाच्या उंबरठ्यावर असताना दशरथ राजाने सुद्धा मोठ्याने किंकाळी मारलेली होती. लक्षात ठेवा. सत्य, त्रेता, द्वापार आणि कली. सत्ययुगात जर परमेश्वराच्या जवळ जायचं असेल तर त्याच्यासाठी हजारो वर्ष तपश्चर्या करायची. अपघात झाला तो सोडा, पण कित्येक कोटी लोकांनी तिथे स्नान केलं. चार ठिकाणी केला जातो कुंभमेळा. का? तर समुद्र मंथनातून जे अमृत निघालं ते देव आणि दानव यांच्यात भांडणं झाली की देव म्हणाले आमच्या वाट्याला पाहिजे आणि राक्षस दानव म्हणाले आमच्या वाट्याला पाहिजे. जयंत नावाच्या गंधर्वाने एका कावळ्याचं रूप घेतलं आणि तो कलश पुढे पुढे घेऊन पळत होता आणि त्याच्या मागे दानव लागले. तो कलश जिथे जिथे हलला चार ठिकाणी थेंब ह्या पृथ्वी तलावर पडले. उज्जैन, हरिद्वार, प्रयागराज आणि चौथा नाशिकला. त्या त्या ठिकाणी हे कुंभमेळे होतात. आणि ते कावळ्याने तो चोचीतून कलश नेताना त्याने सुद्धा जरासा चाखला. म्हणून बघा, कावळा कधीच तुम्हाला स्वतःहून मरताना कधी दिसणार नाही. अपघाताने, ऍक्सिडेंटली जर कुठे तुम्हाला कावळा मरताना दिसला तर नाही, तर कावळा कधीच तुम्हाला दिसत नाही. हे त्याच्या मागचं खरं कारण आहे, लक्षात घ्या. आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या ज्या काही गोष्टी चालतात आता रूपाचा ध्यानाचा अभंग आपण भजनाच्या माध्यमातून घेतो. प्रत्येकाला माहिती आहे की पांडुरंगाच्या रूपाच्या ध्यानाचा अभंग का आई वडिलांची महती कळल्यानंतर आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा गर्क झालाय की साक्षात पांडुरंग भेटीला आले, त्याच्या दिशेने वीट फेकली आणि पांडुरंगाला तिथे उभं केलंय. मायबाप प्रेक्षक, ज्या दिवशी पुंडलिक पांडुरंगाला भेटेल त्या दिवशी पांडुरंग आपल्याला विटेवर दिसणार नाही. एक वेळ पांडुरंग आपला पंढरपुरात विटेवर दिसात, पण समीर कदम तुमका पेटीवर दिसतो नाही, लक्षात घ्या. ह्यो कलियुगातला समीर कदम. वेळेचं भान प्रत्येकाला कळलं पाहिजे ना. वेळेला महत्व आहे. एका वर्षाचं महत्व, एका वर्षाचं महत्व वर्षभर अभ्यास करून नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा, म्हणजे एका वर्षाचं महत्व कळेल. एका महिन्याचं महत्व, एका महिन्याचं महत्व नऊ महिने गरोदर असलेल्या महिलेला विचारा, म्हणजे तुम्हाला एका महिन्याचं महत्व कळेल. एका दिवसाचं महत्व, एका दिवसाचं महत्व पाचशे रुपये सहाशे रुपये रोजंदारीला कामावर जाणाऱ्या त्या कामगाराला विचारा, म्हणजे एका दिवसाचं महत्व कळेल. एका तासाचं महत्व तासन तास एसटीची वाट बघणाऱ्या यात्रेकरूला विचारा, म्हणजे एका तासाचं महत्व कळेल. एका मिनिटाचं महत्व, तुम्ही मुंबईला राहणारे लोकात, एका मिनिटाचं महत्व कामावर जाताना ट्रेन चुकलेल्या कर्मचाऱ्याला विचारा, म्हणजे एका मिनिटाचं महत्व कळेल. आणि एका सेकंदाचं महत्व ऑलिम्पिक मध्ये धावणाऱ्या धावपटूला विचारा, म्हणजे तुम्हाला त्या एका सेकंदाचं महत्व कळेल. आणि ज्याला वेळ कळला नाही त्याला काही ये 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 आहा आहा आ या या शाज वीज भरून दिलो ये. ट्रेन मध्ये कोण तुका गावला काय रे शाज भरू? डोळ्यात काजळ लावून काय मेकअप केलं ना, देवा शपथ भजनी बुवात डोळ्यात काजळ लावणार बुवा आजच बघलं. मी काय त्रास होत असेल, खूप प्रवास करून आलाय, पाचशे किलोमीटरहून आलाय, उपकार नाही केले, टायमिंग वर येऊ का आता? ठीक आहे मंडळी, होय म्हणजे मी सं रुपावर घेऊन संपू हरकत नाही ना? हो, म्हणजे तुझ्यासाठी मी मित्रासाठी आणून धरलं, इतक्या लक्षात ठेव. हा मुंग्यांच्या रूप दाविका रे आता आता.
खूप छान वाटत होतं. कोकणातले डबलबारी बघायला मज्जाच येते. बरीच मंडळी जमली होती. खूप गर्दी वाढत जात होती. मी आणि मम्मी इथे मस्त एन्जॉय करत होतो. पुढच्या बाजूला पप्पा, काका आणि अथर्व बसले होते.
ते म्हणता अरे चष्मा लावलाय, चष्मा लावलाय तर शेजारी म्हणता चष्म्यात चांगली दिसते. मग मी म्हटलं चष्मा काढा, म्हणता मी चष्मा काढलोय, चष्मा काढल्यावर शेजारी भंगली दिसत नाही. अशी हॅलो हॅलो थोडता सांगितलं तो समीर बुवा गेलो कांदे पोहे बनव, कांदे पोहे बनव. परत ते पोहे ठेवलेले होते ते बरणीत, आणि मी जाऊन बसले बेडवर, आणि त्या बेडच्या खाली कांदे सुकत घातले. मी जाऊन बसलाय बेडवर, माका काय माहितच नाही. आणि हिने सगळ्यांनी समीरीला कांदे पोहे बहिणी विचार पडलो, कांदे पोहे बनवून सांगतात खरे, पण कांदे तकडे बेडच्या खाली. त्या हळूच आवाज दिला, ओ खालचे दोन कांदे काढून बेडच्या खालचे, वाईट ना बोलतो. मी विचारात पडलो, दोन कांदे. नंतर ह्या माणसानं काय करूचा, ते बेडच्या खालचे कांदे काढले, त्याच्यानंतर कांदे पोहे गावले. नाही हो काढले, आता काय बोला बा बोला बघूया किती हिंमत आज. बोला, आवाज येत नाही तुमचा. साधिल्या येणे मुक्ती सारी साधिल्या साधिल्या. विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ आ
माफी मागलंस तर काय मोठेपणा केलं. महाराष्ट्र मी भाबडाच सागर, तू शेरणी शिकारी, मी भाबडास सागर, एक फुल वाहतो सखे, दवा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे.
तुला पाहतो सखे. तू शेर तू शेर तू मळा अंगुराचा मी, तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग. तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग. तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग. एक फुल वाहतो सखे, वा तुला पाहतो सखे. तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला. पाच वर्ष फिरली, पाच वर्ष काय झालं रे, एक नंबर तो गद्दार तू. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला. गद्दारी करून तू तर म्हणतो गद्दार मला. आधार गेला तुला. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन येताना मी निघालो, तुम्ही येताना, तुम्ही येताना मी निघालो, माझ्या साईला भेटाया तुम्ही येताना, माझ्या साईला भेटाया तुम्ही येताना. धाडलं धाडलं गुलाम जणू साईन, मी म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येताना, माझ्या साईला भेटाया तुम्ही येताना, माझ्या साई.
छतारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबरासारखा, दुःख अडवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. शहर गाव जामसंडे कावलेवाडी दत्त मंदिर यांच्याकडून मला एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वागत करतो, धन्यवाद. आणि अंकुश सावंत असरोंडी माझ्या वडिलांचे मित्र आहेत ते, यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि विलास मुळे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वागत करतोय.
सगळं संपलं आहे आणि आम्ही घरी निघालो आहे जायला. आहे अजून कार्यक्रम चालू, पण आम्ही चाललो आहे घरी. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.